नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी. आत्ताची सर्वात मोठी बातमी देखील आलेली आहे की लाडक्या बहिणींना आता करावी लागणार KYC, तरच मिळणार 1500 रुपये. तर मित्रांनो, आता लाडक्या बहीण योजनेमध्ये अपडेट देखील आलेलं आहे. लवकरच ही सुविधा देखील सुरू होणार आहे. लाडक्या बहिणींसाठी आता KYC करणे फार गरजेचे असणार आहे. ही KYC कशा प्रकारे केली जाईल यासाठी तुम्हाला सर्वप्रथम गुगलवरती माझी लाडकी बहीण योजना असे सर्च करावं लागेल. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. यानंतर सर्वप्रथम तुम्हाला पहिली वेबसाईट देखील ओपन करावं लागेल. ती उघडल्यानंतर बघा, इथं दिलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करू शकतात. परंतु अजून हे ऑप्शन अजून सुरू झालेले नाही. त्यामुळे जेव्हा हे eKYC प्रोसेसची प्रक्रिया सुरू होईल तेव्हा आम्ही तुमच्यासाठी नक्की यूट्यूबवरती व्हिडिओ घेऊन येऊ. परंतु आता इथं दिलेल्या माहितीनुसार इथं एरर देखील येत आहे. त्यामुळे लवकरच तुमच्यासाठी ही सुविधा देखील सुरू होणार. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व त्यांना देखील या व्हिडिओचे माहिती मिळू द्या, तरच त्यांना लाभ मिळेल KYC केल्यानंतर. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.